अखिल भारतीय व महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त शुक्रवार दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत पोलीस कल्याण केंद्र, सेवा सदन शाळेजवळ, सरस्वती चौक येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले आहे, अशी माहिती सोलापूर जिल्हा शाखेचे अध्यक्ष व्यंकटेश पुजारी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
जेणेकरून त्यांच्यापर्यंत आतापर्यंत केलेल्या केमिस्ट जगतामधल्या सगळ्यात मोठ्या कार्याचा त्यांना मानवंदना आमच्या केमिस्ट सभासदाकडनं ठरेल. त्या दृष्टिकोनातून आपण देशव्यापी प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यापर्यंत, प्रत्येक वाडवाड्या कसब्यापर्यंत आपण पोहोचत आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपण विविध शिबिरं आयोजित केलेले आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातून आपण साधारणतः 2500 रक्तदान करण्याचा संकल्प केलेला आहे. प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक शहरात आणि त्याचं रक्तसंकलन करणार आहे. त्यानुसार सोलापूर शहरातील एक मेगा रक्त शिबिर म्हणजे भव्य रक्तदान शिबिर आपण पोलीस कल्याण केंद्र, ड्रीम पॅलेस इथं आयोजित केलेले आहे. त्याच्यामध्ये आपण सोलापूर शहरातील सर्व केमिस्ट आणि आपल्याला संलग्न असलेले विक्री, मेडिकल विक्री रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे वैद्यकीय विक्री प्रतिनिधी प्लस आमच्या सर्व केमिस्टमधले कर्मचारी वर्ग आणि एकत्र येऊन आम्ही एक साधारणतः 1,500 ते 2,000 रक्तदान करण्याचा.
या पत्रकार परिषदेस राजेश विरपे, सिद्धेश्वर घाले, मनीष बलदवा आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभा व नीलकंठ सहकारी बँक सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने 26 जानेवारी 2025 भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व सत्कार समारंभ आयोजित केला आहे. वर्ष 26वे, रविवार दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी, वेळ सकाळी 10 वाजता, स्थळ लिंगशेट्टी मंगल कार्यालय, कस्तुरबा मार्केटजवळ, सोलापूर. शुभ हस्ते माननीय ॲडव्होकेट श्री प्रदीप सिंग राजपूत, जिल्हा सरकारी वकील, सोलापूर जिल्हा न्यायालय. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री ब्रिजमोहन पोपलिया, ज्येष्ठ समाजसेवक. सन्मानार्थी स्वातंत्र्य सेनानी पुरस्कार हुतात्मा किसन सारडा परिवार, कर्मवीर मार्शल रामकृष्ण गणेशराम जाजू परिवार, तपस्वी परसरामजी सीतारामजी राठी परिवार, देशभक्त बिहारीलाल सुखदेव बलदवा परिवार, देशभक्त हरिनारायण बंकटलाल सोनी परिवार, देशभक्त सोनुबाई हरिनारायण सोनी परिवार, स्वातंत्र्य सैनिक शंकरलाल देवीचंद जाजू परिवार. रक्तमहर्षी पुरस्कार श्री अशोक त्रिभुवनदास नावरे, रक्तकर्म पुरस्कार श्री किशोर चंडक, श्री रवींद्र रोशन बुतडा, श्री अरविंद बिसानी, श्री प्रकाश मिनियार. विद्याविभूषण पुरस्कार अभिजित द्वारकदास बराडिया, रुची प्रशांत बुतडा, वैष्णवी गोपालदास बलधवा, वैभव गोविंद करवा, काजल किशोरी बट्टड, सिद्धी मनोज बुतडा, अंकित मनोज मुरक्या, ऐश्वर्या प्रदीप कुमार नागझा, डॉक्टर प्रणव श्यामसुंदर जाजू. विशेष सन्मानार्थी धन्वी रघुनंदन काबरा, बार्शी, श्यामसुंदर बिहानी, अध्यक्ष माहेश्वरी प्रसारक मंडळ, रविकिरण करवा, तहसील अध्यक्ष बार्शी. आपले विनीत अध्यक्ष जवाहर जाजू, सचिव किरण कुमार राठी, कोषाध्यक्ष धनराज नोगजा, चंद्रकांत तापडिया, कार्यसमिती सदस्य विजय जाजू, अखिल भारतीय कार्यसमिती सदस्य, संघटन मंत्री मधुसूदन कालाणी, उपाध्यक्ष गोकुळ झवर, उपाध्यक्ष गिरीश जकोटिया, उपाध्यक्ष ओमप्रकाश साबू, उपाध्यक्ष देवकीनंदन कटोड, संयुक्त मंत्री प्रवीण कुमार चंडक, तालुका अध्यक्ष वेणुगोपाल लड्ढा आणि समस्त कार्यकारिणी सदस्य.